नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे मोदी आणि पवार आता काय करणार आहेत. मित्रहो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल मन की बातमध्ये अशी इच्छा व्यक्त केली, असा एक मनोदय व्यक्त केला की त्यांना 1 लाख तरुण, ज्यांना कुठलीही राजकीय पार्श्वभूमी त्यांच्या कुटुंबामध्ये नाही, असे ताजे कोरे करकरीत तरतरीत असे तरुण राजकारणात यायला हवे आहेत आणि त्यांना उत्कृष्ट नागरिक आणि उत्कृष्ट राजकीय नेते जे समर्थ भारताची धुरा खांद्यावर वाहू शकतील असे त्यांची मानसिकता निर्माण करण्याच्या दृष्टीनं मोदींकडे योजना आहे आणि ती योजना राबवायला ते आता लवकरच सुरुवात करणार आहेत. शरद पवार काय करणार आहेत? आज यशवंतराव चव्हाण, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे आधुनिक शिल्पकार असं ज्यांना म्हणता येईल, त्यांची आज पुण्यतिथी आहे आणि कराडला त्यांचं स्मृतिस्थळ आहे, त्याला प्रीती संगम म्हणतात. तर काल पवार तिथे प्रीती संगमावर चव्हाणांसमोर नतमस्तक होण्यासाठी गेले होते. तिथे पत्रकारांना उद्देशून ते असं म्हणाले, बघा, काल आता निवडणुकांचे परिणाम घोषित झाले, अत्यंत निराशाजनक असे आहेत, पण मी थांबलो का? मी लगेच उठून आज इथे आलो आहे यशवंतरावांच्या स्मृतीला वंदन करण्यासाठी, कारण थांबता येणारच नाही. मला नवीन कर्तृत्ववान पिढी तयार करायची आहे. या निवडणूक परिणामानं मला वाईट वाटलं, पण मी निराश तसा झालेलो नाही, मी खचलेलो नाही. मी पुन्हा नव्यानं, नव्या जोमानं राजकारणात प्रवेश करणार आणि विश्वास निर्माण करणार सर्व तरुणांमध्ये आणि कर्तृत्ववान पिढी एक मी निर्माण उभी करून दाखवणार, अशी इच्छा, असं वांछित, असं संकल्प, मनोदय पवारांनी सोडलेला आहे. बघूया आता मोदी आणि पवार काय करतील, त्यांची पार्श्वभूमी काय आहे वगैरे.
मोदी हे राजकारणात पडण्यापूर्वी, जनसंघात प्रवेश करण्यापूर्वी संघाचे प्रचारक होते. संघाच्या प्रचारकाला शपथच घ्यावी लागते की मी स्वतःचा संसार करणार नाही, मी देशाचा संसार करेन. संघामध्ये प्रचारक साधारणपणे विवाह करत नाहीत. आता वनवासी कल्याण आश्रमामध्ये पूर्ण वेळ कार्यकर्त्यांनी सुद्धा विवाह करायला संमती आहे असं मला वाटतं. पण संघाच्या प्रचारकांनी आणि पूर्वीच्या संपूर्ण आयुष्य समर्पित, तर मोदींनी संपूर्ण आयुष्य देशाला समर्पित केलेलं आहे. मला लोकमान्य टिळकांची आठवण येते मोदींना पाहिल्यानंतर. लोकमान्य टिळकांविषयी असं म्हटलं जायचं की मुलीच्या बापाला जसा समोरून येणारा प्रत्येक तरुण आपला जावई होऊ शकेल का, आपल्या मुलीला हा सुखात ठेवू शकेल का, आपण त्याच्याशी कसा संपर्क साधावा, याचीच काळजी लागून राहिलेली असायची. तसं लोकमान्य टिळकांना समोरून येणारा प्रत्येक तरुण मी देशभक्तीच्या कामात कसं त्याला जुंपेन, त्याच्याशी कसं बोलावं, कोणते विषय त्याला जवळचे वाटतात, त्याची उमेद किती आहे, तो मला उपयोगी पडणार आहे की नाही. मोदींचं तसंच आहे. मोदी जे म्हणतायत मी 1 लाख तरुण प्रशिक्षित करणार आहे की जे भारताची धुरा खांद्यावर वाहतील, तर हा स्वातंत्र्य लढ्याचा एक भाग आहे असं मी मानतो. आपल्याकडे स्वातंत्र्य लढ्यानंतर राष्ट्रनिर्माण प्रक्रिया सुरू व्हायला इतर सर्व देशात सुरू होते, आपल्याकडे ती सुरू झाली नाही. आपल्याकडे निर्वात पोकळी तरुण वावरत होते, त्यांच्यासमोर ध्येय मोठं असं, आपल्याला हा देश मोठा करायचा आहे, पारतंत्र्यातून आपण बाहेर आलो आहे, आता आपल्याला सृजनशीलतेला जेवढा वाव मिळेल तेवढा कमीच आहे, भरपूर प्रत्येक क्षेत्रात शिरा आणि दाखवा, कर्तृत्वाची शिखरं गाठा, असे प्रयत्न राज्यकर्त्यांकडून, राष्ट्रनिर्मात्यांकडून व्हायला हवे होते, ते झाले नाही. ते आपली मतपेढी मुसलमानांची सांभाळत बसले आणि त्यांनी हिंदूंच्या सृजनशीलतेकडे, क्षमतेकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. मोदी ते राष्ट्रनिर्माणाचं आणि स्वातंत्र्य संग्रामाचा जो अपुरा भाग आहे तो पूर्ण करण्याचं ते काम करतायत.
आणि ते करतील. त्या दृष्टीनं प्रशिक्षणाचे वर्ग संबंध देशामध्ये, राष्ट्र म्हणजे काय, आपली परंपरा म्हणजे काय, आपली पार्श्वभूमी म्हणजे काय, हा देश कोणी कसा घडवला, आपण भौतिकदृष्ट्या आध्यात्मिकदृष्ट्या कसे सर्व, आणि आपण जागतिक राजकीय वातावरणामध्ये योगदान करू शकतो, आपण देणारे आहोत, घेणारे नाही आहोत, हा संदेश मोदी देणार आहेत. आता पवारांकडे पाहू. पवारांना कर्तृत्ववान पिढी घडवायची आहे, त्यांच्या मनात कोणता विचार त्यांना रुजवायचा आहे? मी पवारांच्या अनेक मुलाखती घेतल्या आहेत आणि प्रत्येक वेळेला मी त्यांना असं विचारलं की अहो, प्रत्येक निवडणुकीच्या आधी तुम्ही हिंदू राष्ट्रवादावर, हिंदुत्वावर टीका करता, काही टीका तुमची ताळतंत्र सोडून असते, मग तुमचा जो काही राष्ट्रवाद आहे, हिंदी राष्ट्रवाद तुम्ही म्हणता, तो काय आहे तो लोकांना एकदा समजावून सांगा. तुमची धर्मनिरपेक्षता काय आहे, तुमच्या डोक्यात एक समजावून तो सांगा. व्याख्यान सत्र तुम्ही पुढच्या 5 वर्षामध्ये प्रत्येक जिल्ह्यात 2 वक्ते तयार करा की जे तुमचा राष्ट्रवाद लोकांमध्ये जाऊन घरोघरी पोचवतील. असं का नाही करत तुम्ही? अशी योजना का आखत नाही? पवार माझ्याकडे बघून मिश्किलपणे हसले आणि म्हणाले, अहो ही कामं आम्हाला जमणारी नाहीत, हे काम तुम्ही संघवाल्यांनीच करावं. लोकांना प्रबोधन करण्याचं, लोकांचं प्रबोधन, लोकांना प्रबोधित करण्याचं काम ते आमचं काम नाही, बोललेले आहेत. मग आत्ता ते नवीन पिढी घडवणार आहेत म्हणजे काय करणार आहेत? आणि मी बघा खचलेलो नाही, परत इथे आलो. यशवंतरावांसमोर तुम्ही नतमस्तक झालात लोकांना दाखवण्यासाठी की मी यशवंतरावांना मानतो, मला यशवंतरावांनी घडवलंय. एक नाजूक प्रश्न असा आहे की तुम्ही यशवंतरावांना मानता, यशवंतराव तुम्हाला तुमच्याकडे अतिशय अपेक्षेनं उमेदीनं तरुणपणी बघत होते, पण यशवंतरावांच्या अखेरच्या काळात त्यांचं तुमच्याविषयी काय मत होतं? तो विश्वास तुम्ही टिकवून का नाही ठेवलात? यशवंतरावांचा विश्वास तुम्हाला सांभाळता आला नाही. तुम्ही लोकांमध्ये कसं काय विश्वास निर्माण करणार? मला विश्वास निर्माण करायचा आहे असं तुम्ही म्हणता, कसं काय तुम्ही विश्वास निर्माण करणार? हा मोठा प्रश्न आहे ना. धर्मनिरपेक्षता म्हणजे काय? मुसलमानांचं राजकारण गेल्या 70 वर्षात आणि त्याच्या आधी स्वातंत्र्य लढ्यात मुसलमानांनी जे राजकारण केलं ते तुम्हाला मान्य आहे का? तुम्ही एकदाही बोलला नाहीत. मग तुम्ही पिढी निर्माण करणार म्हणजे त्यांच्यावर काय संस्कार करणार? आम्ही गेल्या 2.5 वर्षात बघितलं की तुम्ही उद्धव ठाकरेंवर काय संस्कार केले, संजय राऊतवर काय संस्कार केलेत. कंटाळला आहे महाराष्ट्र त्या संस्कारांना आणि त्यांच्या बेताल बडबडीला.
तुम्ही असेच तरुण निर्माण करणार आहात का? तुम्ही सांगा ना 10-5 तरुणांची नावं की ज्यांच्या खांद्यावर महाराष्ट्राची धुरा अगदी निशंकपणे सोपवता येईल, असे तरुण दाखवा तुम्ही निर्माण केलेले. अहो, 1980च्या सुमाराला ज्या निवडणुका झाल्या तेव्हा काँग्रेसला 186 जागा मिळाल्या होत्या आणि BJPला, भाजपाला केवळ 14 काहीतरी जागा मिळाल्या होत्या. आज काय परिस्थिती आहे? भाजपला सर्वात मोठा पक्ष महाराष्ट्रातला भाजप आहे. OBC समाजानं भाजपला पाठिंबा दिला आहे, ते दुसऱ्या पक्षांच्या पाठीशी OBC समाज उभा राहिलेला नाही आहे. तुम्ही जन्मभर ब्राह्मणांचा पक्ष ब्राह्मणांचा पक्ष म्हणून हिणवत गेलात. आज OBC समाज तुम्हाला धरून नाही, तो भाजपला धरून आहे. मग तुम्ही निर्माण करणार नवीन कर्तृत्ववान पिढी. तर सांगायचं कारण आज BJP सर्वात मोठा पक्ष आहे आणि तुमची अवस्था अशी आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांना आत्ताच्या निवडणुकीत ज्या जागा मिळाल्या आहेत त्या एकत्र केल्या तरी महाराष्ट्र विधानसभेत विरोधी पक्षनेता होण्यासाठी ज्या 29 जागा लागतात तेवढी पण तुमची बेरीज होत नाही. हे तुमचं कर्तृत्व आहे का? तुम्ही विचार कराल पाहिजे की शेवटी काय तुम्ही साध्य केलं आहे. त्या कालच्या कराडच्या पत्रकारांशी बोलताना तुम्ही एक विनोद केलात की या वयात देखील तुम्ही फिरता, हिंडता, प्रचार करता, तर तुम्ही प्रकृती तुमची कशी ठणठणीत आहे हे सांगण्यासाठी तुम्ही एक विनोद केला. तुम्ही म्हणालात की मला कर्करोग झाला तेव्हा माझे डॉक्टर असं म्हणाले, पवारसाहेब आता तुमचे फार थोडे दिवस शिल्लक आहेत. आणि मग तुम्ही हसलात आणि म्हणालात, असं म्हणणारे मला सांगणारे की तुमचे थोडे दिवस शिल्लक आहेत ते डॉक्टर वर गेले, मी अजून ठणठणीत आहे आणि आता तुमच्यासमोर उभा आहे आणि आता नवीन कर्तृत्ववान पिढी निर्माण करणार आहे. मला एक आठवण झाली तुमची ही मुलाखत वाचल्यानंतर. शूद्रकाचं मृच्छकटिक नावाचं नाटक आहे, त्यात चारुदत्त नायक आहे, तो असं म्हणतो, न भीतो मरणात अस्मि, केवलम दूषितम यशः न भीतो मरणात अस्मि केवलम दूषितम यशः. मी मरणाला घाबरत नाही हो. मी घाबरतो म्हणजे माझ्या चारित्र्यावर कुठे डाग लागलेला नाही ना. माझं चारित्र्य मला निष्कलंक हवंय, ते नसेल तर मी अस्वस्थ होतो, चिंताक्रांत होतो, मला झोप लागत नाही, मला अन्न पाणी गोड लागत नाही. माझ्या हातून कुठेही काही अशी चूक होता कामा नये की ज्यामुळे मला पश्चात्ताप होईल, मान खाली घालावी लागेल. हे चारुदत्ताचं वाक्य मला आठवलं, नभितो मरणात अस्मि केवलम दूषितम यशः. शरदराव, तुम्हाला हे वाक्य चारुदत्ताचं उच्चारता येईल का? तुमचं आजपर्यंतचं 60 वर्ष तुम्ही राजकारण केलं म्हणता, तुमचं यश निष्कलंक आहे का? का त्याच्यावर अनेक डाग आहेत आणि ते डाग पुसता येण्यासारखे नाही आहेत? आता माझ्या मनात एक प्रश्न आला की तुम्ही मग करणार काय, करणार काय? आणि मग मी तर्क लढवला तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की समजा संजय राऊत काल रात्री तुमच्याकडे आले असतील <clears throat> आणि म्हणाले असतील की बघा पवारसाहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी बाळासाहेबांची शिवसेना संपवली, उद्धवची अशी अवस्था केली की बोलून सोय नाही, त्याला उभंसुद्धा राहता येणार नाही. आता पुढचं काम म्हणजे एकनाथ शिंदे यांना संपवणं. एकनाथ शिंदे यांना कसं संपवता येईल हे तुमच्याशी संजय राऊत तुमच्याशी बोलतोय आणि तुम्ही योजना ठरवताय पुढच्या कर्तृत्ववान पिढी निर्माण करण्याच्या तुमच्या ज्या योजना आहेत त्यातला हा भाग आहे का, तुम्ही विचार करा. एकनाथ शिंदेंच्या मनामध्ये असं भरवत राहायचं की भाजपला तुम्ही ओळखलं नाही, बघा तुम्हाला आता मुख्यमंत्री करणार नाहीत, भाजप हा यूज अँड थ्रो, गरज होती तेव्हा तुम्हाला मुख्यमंत्री केलं, आता तुम्हाला फेकून देतील ते. तर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचं जे मनोमिलन झालेलं आहे, महादजी शिंदे आणि नाना फडणवीसाच्या मनोमिलना इतकं ते डळमळीत करायचं, विश्वास त्यांचा देवेंद्र फडणवीस भाजप यांच्यावरचा विश्वास उडायला लावायचा आणि ते बंड करतील असं बघायचं, ते पवारांचं सहाय्य घेतील का यासाठी प्रयत्न करायचा. हे आता आपल्याला पुढच्या 1-2 वर्षात किंवा त्याच्याही आधी साध्य करायचं आहे. त्या दृष्टीनं योजना आपण तयार करूया.
आणि मग तिसरं आपलं अंतिम ध्येय हे आहे की देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे दिल्लीतले जे आहेत स्वामी मोदी आणि अमित शाह यांच्यामध्ये भांडणं लावायची आणि ती अतिशय कौशल्यानं. पवार म्हणाले थांबा थांबा, माझ्या डोक्यात ते आहे आणि मी ती अशी योजना राबवणार आहे, ते काम मी अशा एका व्यक्तीला देणार आहे की तुम्ही कल्पनासुद्धा करू शकत नाही. पण देवेंद्र फडणवीस आणि मोदी यांच्यात भांडणं मी लावल्याशिवाय राहणार नाही. असं मी तर्कानं जाणलं की हे तुमचे कार्यक्रम आहेत का? तुम्ही कर्तृत्ववान पिढी तयार करणार म्हणजे काय? सगळ्यांविषयी अविश्वास निर्माण करणं, संशय निर्माण करणं, याचं भांडण त्याचं हे असं भांडणं लावणार आहात का तुम्ही? मग कशी पिढी तुम्ही निर्माण करणार? आत्ता संजय राऊत जे म्हणाला त्याचा अर्थ काय तुम्ही लक्षात घ्या. मुख्यमंत्री कोण होणार हे दिल्ली ठरवणार आहे, महाराष्ट्राला ते स्वातंत्र्य नाही आहे. अरे म्हणजे काय? संजय राऊत, तुझा पक्ष आणि शरद पवारांचा पक्ष हा महाराष्ट्राच्या बाहेर नाही, त्यामुळे तुमचे निर्णय महाराष्ट्रात होतात. काँग्रेस आणि भाजप हे अखिल भारतीय पक्ष आहेत आणि भारत एक राष्ट्र आहे, महाराष्ट्र एक त्याचा भाग आहे, महाराष्ट्र राष्ट्र नाही आहे. सामन्याचा संपादक असून त्याला हे कळत नाही किंवा कळून तो मुद्दाम असं वेड्यासारखं बोलतोय. जर त्यांचे मुख्य नेते दिल्लीत आहेत तर ते दिल्लीला विचारूनच करणार, ही सुव्यवस्था आहे, याचं तुम्ही अभिनंदन कराल पाहिजे. महाराष्ट्र बंड नाही करत आहे दिल्लीच्या नेतृत्वाविरुद्ध. दिल्ली जे सांगेल, दिल्लीने फडणवीसांना सांगितलं आता एकनाथ शिंदेला करूया मुख्यमंत्री, तुम्ही उपमुख्यमंत्री व्हा, त्यांनी ते निमूटपणे मान्य केलं आनंदानं. पुढची 2.5 वर्ष त्यांनी संपूर्ण सहकार्य एकनाथ शिंदे यांना दिलं. हे तुम्हाला डासतंय का? पोटात दुखतंय का तुमच्या? म्हणून तुम्ही मुद्दा महाराष्ट्र स्वतंत्र आहो. माधव गडकरी यांनी सुद्धा शरदाचे चांदणे नावाचा लेख लिहिला होता त्यांनी शरद पवारांवर. त्यांनी सुद्धा महाराष्ट्र आम्ही स्वतंत्र होऊन असा एक लेख लिहिला होता. मी होतो त्यावेळेला. मी म्हटलं अहो काय आहे हे? महाराष्ट्राकडे संपूर्ण भारताला सांभाळण्याचं दायित्व आहे. महाराष्ट्र कधी भारतातून फुटून निघणार नाही. आज संजय राऊत तेच बोलतोय की महाराष्ट्राला दिल्लीचा निर्णय पसंत पडणार नाही. काय आहे? अशी पिढी तुमच्या सहवासात आलेले लोक असेच वेड्यासारखे विचार बरळत असतात. एकदा तुम्ही मोदींकडे पहा की मोदींच्या योजना कशा आहेत. मोदींना असा संपूर्ण जगाची धुरा, भारताला जर जगामध्ये विशिष्ट योगदान करायचं असेल तर ते सर्व राजकारणाची अनेक अंग आहेत, त्या प्रत्येक अंगामध्ये तरुण पिढी निर्माण करण्याचं स्वप्न मोदी बघतायत. आणि पुढच्या 5 वर्षात तुम्हाला संपूर्ण भारतात प्रबोधन पर्व निर्माण झालेलं दिसेल आणि तरुण एका वेगळ्या जिद्दीनं, ध्येयवादानं प्रस्फुरित झालेले, उद्दीपित झालेले तुम्हाला दिसतील. ते बघण्यासाठी तुम्हाला उदंड आयुष्य मिळो अशीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.